maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
तमाम मातंग समाजाच्या मागणीला यश. आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे पुतळा स्मारक चिंचवड स्टेशन हे आता गुगलच्या नकाशावर दिसणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखडा तयार करत असताना आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे स्मारक चिंचवड स्टेशन हे वगळण्यात आलेलं होतं. पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाज बांधवांनी प्रारूप विकास आराखड्यात स्मारकाचे नाव समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली होती. राष्ट्रीय काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे यांनी आंदोलन करून पालिका प्रशासनाला धारेवर धरले. या मागणीची दखल घेऊन आता गुगलच्या नकाशावर आद्य क्रांतिगुरू लहूजी साळवे यांचे नाव दिसत असल्याने मातंग समाजातील प्रमुख पदाधिकारी यांनी फटाके फोडून स्मारकास पुष्पहार अर्पण करून हलगी वाजवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
सर्वांना पिंपरी चिंचवडकरांना क्रांतीवीर लहूजी वस्ताद साळवे यांच्या पिंपरी चिंचवड शहरातील स्टॅच्यूचं DPR प्लॅनिंगमध्ये महानगरपालिकेने जे वगळलेलं होतं ते आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेशी पाठपुरावा करून, तसेच देशातील सर्व गोष्टी जिथं आपण सर्च करतो, शोधतो, त्या गुगललाही याची दखल घेण्यासाठी मागच्या एक महिन्याभरापूर्वी जसा DPR महानगरपालिकेने प्रारूप आराखडा सँक्शन केला होता, त्यावेळी आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं, आमच्या तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारीचीच नोंद घेऊन महानगरपालिकेने गुगलला रजिस्ट्रेशन करून आज रोजी क्रांतीवीर लहूजी वस्ताद साळवे यांचं स्टॅच्यू पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हे उभारलेलं आहे आणि ते मान्य केल्यानंतर त्यांनी सुधारित DPR मध्ये सुद्धा त्याला सुधारणा केली असून आज जगातनं कुठूनही तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर पिंपरी चिंचवड शहरात नाव लौकिक असलेले क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांचं नाव हे कोरण्यात आलेलं आहे, नोंदण्यात आलेलं आहे. यासाठी आणि या संघर्षासाठी ज्या ज्या मातंग बंधूंनी मला सपोर्ट केला आणि ह्या लढाईमध्ये साथ दिली, सोबत दिली, या संघर्षाच्या वेळी आमच्या सोबत राहिले, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः आज आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे पर्व 2025 ते 26 चे अध्यक्ष गणेशजी कलवले यांच्या अध्यक्षतेच्या कार्यकिर्दीमध्ये जो ऐतिहासिक निर्णय आज ह्या देशाच्या इतिहासामध्ये गुगलला घेण्यात आलेले आहे, त्याबद्दल मी त्यांच्या अध्यक्षपदाचा मला अभिमान आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये गणेशजी आम्हाला अभिमान आहे. आम्ही वर्षानुवर्षे सांगू, गणेश कलवले अध्यक्ष असताना आमच्या लहुजी वस्ताद साळवेंचं नाव हे या जगाच्या नकाशात कोरलं गेलं. तुम्ही जगातनं कुठूनही जर आज शोधलं तर तुम्हाला लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक पिंपरी चिंचवड शहरात कुठे आहे हे गुगल तुम्हाला सांगेल. याची दखल गुगलला घ्यावी लागली. माझी तमाम मातंग बांधवांना विनंती आहे, तुम्ही सर्च करा आणि त्या रेटिंगला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या कमेंट या गुगल पर्यंत पाठवा. गुगलला या शुभेच्छा गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराचे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत असलेले जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक साहेब, मी त्यांचे आभार मानतो. काही दिवसांपूर्वी मी त्यांनाही पत्रव्यवहार केला होता, कारण आपल्या पिंपरी चिंचवड शहरातल्या स्मार्ट सिटीचं जे नेटवर्किंगचं काम आहे हे त्यांच्या हातात आहे. त्यांना मी जी ऑब्जेक्शन घेतलेले पेपर्स होते आणि या प्रारूप आराखड्यावर तक्रारी दाखल केल्या होत्या, या तक्रारींची दखल घेण्यासाठी मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आपल्या विनंतीचा मान ठेवून गुगलशी कॉन्टॅक्ट करून गुगलचं नेटवर्किंग जिथून शोधलं जातं, जिथून केलं जातं, त्यांच्याशी संपर्क करून लहुजी वस्ताद साळवेंचं या पिंपरी चिंचवड शहरात असलेलं स्मारक जगाच्या नकाशात कसं उमटवून दिसेल आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला जी मदत केली, मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व मातंग बांधवांचे मी शतशः ऋणी आहे, कारण त्यांच्या पाठबळामुळेच आणि त्यांच्या ताकदीमुळेच मी आज लहुजी वस्ताद साळवेंचं जगाच्या नकाशामध्ये गुगलमध्ये नाव शोधता येईल या लढ्यासाठी मी पुढे आलो आणि या लढ्याला यश आलं. मी तुम्हाला सर्व तमाम मातंग बांधवांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय लहुजी,
लहुजी.
हजारो क्रांतीवीरांचे गुरुवर्य आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांचं स्मारक पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड स्टेशन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास होत आहे, परंतु याचं लँडमार्क गुगलवरती नव्हतं. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारूप आराखड्यामध्ये, मेट्रोच्या प्रारूप आराखड्यामध्ये हे जे लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक आहे ते दाखवण्यात आलेलं नव्हतं. या कामी पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाजाच्या माध्यमातून समाजाचं नेतृत्व करत असलेले चंद्रकांतदादा लोंढे यांच्यासोबत शेकडो मातंग समाज बांधवांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे या ठिकाणी हरकत नोंदवली होती. त्या हरकतीची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुक्तांनी या ठिकाणी दखल घेऊन जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक यांच्या माध्यमातून गुगलशी या ठिकाणी संपर्क करून त्या आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं लँडमार्किंग हे गुगलवरती करण्यात आलेलं आहे. याचा समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये, मातंग समाजामध्ये प्रामुख्यानं हा आनंदाचा दिवस आहे. देशभरातून आपण कुठूनही सर्च केलं तर आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे स्मारक चिंचवड स्टेशन हे आपल्याला दिसणार आहे. या आनंदोत्सवाच्या ठिकाणी फटाके आणि हलगीचा नाद करून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवाजीराव खडसे असतील, चंद्रकांतदादा लोंढे असतील, ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे असतील, शंकरजी खवळे असतील, आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे प्रबोधन पर्वाचे अध्यक्ष गणेशजी कलवले असतील, सूरज अण्णा कांबळे असतील, सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. पुन्हा एकदा मेट्रोचे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.